अकोल्यातली रुग्णवाहिकेतली काय परिस्थिती आहे ते आपण पाहिली. त्यानंतर जाऊयात कोकणामध्ये. रायगडमध्ये काय परिस्थिती आहे रुग्णवाहिके संदर्भातली, रायगडमध्ये काय तिथली सध्याची स्थिती आहे त्यावर एक नजर टाकूया. राज्यभरातल्या रुग्णवाहिका आजारी पडलेल्या आहेत, त्या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट आपण पाहतोय. रुग्णालयाबाहेरच्या या रुग्णवाहिका धूळखात अवस्थेत पडलेल्या आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये रुग्णांना चांगली सुविधा मिळावी यासाठी आरोग्य विभागाकडून रुग्णवाहिका उपलब्ध करण्यात येतात, पण सध्याच्या स्थितीमध्ये रुग्णवाहिकाच आजारी पडल्याचं दिसतंय.
माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालय जे आहे त्यामध्ये या माझ्या माहितीप्रमाणे 3 ॲम्ब्युलन्स आहेत त्या ठिकाणी आणि 3 मधली एकच बऱ्यापैकी चालू आहे, 2 तर बंदच आहेत आणि धूळखात पडलेल्या आहेत त्या. त्यामुळे रुग्णांना काय होतं, रुग्णांना बाहेरच्या प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स घ्यायला लागतात, वेळेवर ते उपलब्ध होत नाहीत, इतर ठिकाणी फोन करून मागवायला लागतात, रुग्णांचे हाल होतात.
या संदर्भात आमच्या प्रतिनिधीने घेतलेला आढावा आपण पाहूयात.
माणगाव येथील सरकारी उपजिल्हा रुग्णालयात हजारोच्या संख्येने रुग्ण उपचार घेत असतात. या रुग्णांच्या अत्यावश्यक सेवेसाठी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था सरकारकडून करण्यात आलेली आहे. या ठिकाणी 3 ॲम्ब्युलन्स आहेत, मात्र सध्या या ॲम्ब्युलन्सची परिस्थिती काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सध्याचे हे दृश्य आपण पाहिलं तर या ठिकाणी 2 ॲम्ब्युलन्स आपल्याला दिसते. एक ॲम्ब्युलन्स जी आहे ती कायमस्वरूपी बंद झालेली आहे. मात्र या 2 ॲम्ब्युलन्स पैकी ही आपण जे दृश्यांच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्स पाहतोय ती ठिकठिकाणी जी आहे ती डॅमेज झालेली आहे, तर ठिकठिकाणी गंज लागलेली आहे. दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहिलात तर या ॲम्ब्युलन्सची काय परिस्थिती झालेली आहे हे आपल्या लक्षात येईल. ही ॲम्ब्युलन्स क्वचित वापराला काढली जाते, मात्र ही जी दुसरी ॲम्ब्युलन्स आहे ती या ठिकाणी सातत्याने रुग्णांच्या सेवेसाठी ॲम्ब्युलन्सचा वापर होतो. मात्र हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपचारासाठी जे आहेत ते रुग्ण येत असतात. जर तुम्हाला येथून पुणे किंवा मुंबईला उपचारासाठी जावं लागत असेल तर तुम्हाला खाजगी ॲम्ब्युलन्सचा या ठिकाणी वापर करावा लागतो आणि त्यामुळे रुग्णांचा आहे तो आर्थिक भूदंड या ठिकाणी बसतो. त्यामुळे येणाऱ्या काळात सरकारने या ठिकाणी सुसज्ज आणि नवीन ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करावी अशी मागणी जी आहे ती नागरिकांकडून केली जात आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर जोडले गेलेले आहेत. अजेश, आपण पाहिलं ॲम्ब्युलन्स संदर्भातला हा जो आपण रिपोर्ट दाखवतोय, रुग्णांची संख्या 1000 आणि रुग्णवाहिका 4 अशी परिस्थिती इथली दिसती आहे. काय मागणी आहे रुग्णांची, काय त्रास त्यांना सहन करावा लागतोय आणि प्रशासनानं या संदर्भात काही दखल घेतली आहे का?
श्रेयश, आपण पाहिलात तर हा उपजिल्हा रुग्णालयातील ॲम्ब्युलन्सची परिस्थिती आहे. हा रुग्णालय म्हणजे मुंबई गोवा महामार्गाच्या मध्यवर्ती ठिकाणी येतो. दक्षिण रायगडमधील हा प्रमुख रुग्णालय मानला जातो. या ठिकाणी म्हसळा असेल, तळा असेल, श्रीवर्धन असेल, महाड असेल, पोलादपूर असेल, माणगाव असेल, या ठिकाणचे बरेच जे रुग्ण आहेत ते उपचारासाठी येत असतात. मुंबई गोवा महामार्गावर सातत्याने अपघाताची जी मालिका आहे ती सुरू असते, त्यांचाही उपचार याच रुग्णालयात होतो.
जी.
मात्र या ठिकाणी ज्या रुग्णवाहिका आहेत त्यांची संख्या पाहता 3 आहेत आणि या 3 ॲम्ब्युलन्स पैकी एक जी आहे ती कायमस्वरूपी बंद आहे. एक ॲम्ब्युलन्सचा तर या ठिकाणी वापरही होत नाही आणि एक ॲम्ब्युलन्स जी आहे तिचा वापर या रुग्णांच्या सेवेसाठी केला जातो. मात्र असंख्य रुग्ण या ठिकाणी येत असतात. यांची संख्या पाहता आणि ॲम्ब्युलन्सची संख्या पाहता ही फार कमी असल्या कारणाने इथले जे रुग्ण आहेत त्यांना जर मुंबई, पुणे किंवा मग अलिबाग ठिकाणी उपचार घेण्यासाठी जावं लागत असेल तर या ठिकाणी खाजगी रुग्णवाहिकेचा, ॲम्ब्युलन्सचा वापर केला जातो आणि त्यामुळे मोठा ताण जो आर्थिक व्यवस्थेवर रुग्णांच्या पडत असतो. त्यामुळे इथल्या नागरिकांची अशी मागणी आहे की या ठिकाणी सुसज्ज अशा ॲम्ब्युलन्स आवश्यकता आहेत, कारण मुंबई गोवा महामार्गावर सातत्याने अपघात होतात आणि त्या अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांना घेऊन येण्यासाठी
अजेश, आपण या संदर्भात जी काही मागणी आहे किंवा ज्या प्रकारे इथल्या रुग्णवाहिकांची स्थिती आहे ती दाखवतोच आहे, पण या संदर्भात प्रशासनाकडून काही दखल घेण्यात आलेली आहे का? कारण ही मागणी सातत्यानं रुग्णांकडून केली जाते आहे, ती मागणी प्रशासनापर्यंत पोहोचली आहे का रुग्णांद्वारे?
अद्यापही प्रशासनाकडून या ठिकाणची म्हणजे रुग्णवाहिकेबद्दल कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. ज्या रुग्णवाहिका या ठिकाणी उपलब्ध आहेत त्यांच्यावरच कारभार सोपवून त्यांच्याच मार्फत इथं या ठिकाणी रुग्णवाहिका चालवली जात आहे. मात्र या ठिकाणी चांगल्या सुसज्ज रुग्णवाहिका असल्या पाहिजे अशी सातत्याने मागणी सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा इथले नागरिक असतील हे करत आहेत.
जी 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 या रिपोर्ट नंतर जर प्रशासनाला जाग आली आणि रुग्णांना सोयीसुविधा उपलब्ध झाल्या तर वावगं ठरणार असं म्हणताना धन्यवाद अजेश आपण दिलेल्या माहितीसाठी.